राज्यातील राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटातील वाद संपण्यास तयार नाही. शिंदे गटाच्या मंत्र्यांनी अजित पवारांवर थेट आरोप करत बैठकीत नाराजी उफाळून आली आहे. अजित पवारांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम करावे अशी अपेक्षा मंत्री भरत गोगावले यांनी पंढरपुरात व्यक्त केली आहे.
निधी वाटपावरून पुन्हा एकदा मंत्र्यांची खदखद समोर आली आहे. निधी वाटप करताना अर्थमंत्री अजित पवार यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम करावे असे विधान रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी आज पंढरपुरात केले. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या खात्याचा निधी इतरत्र वळवल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यानंतर आता शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी अजित पवार यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम करावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
निधीच्या बाबतीमध्ये अजित पवार दुजाभाव करतात असं एक वारंवार सांगितलं. तुम्हाला वैयक्तिक काय अनुभव तसा आलाय का?
नाही, काय झालं आहे, आम्ही ज्या दिवशी ही मिटिंग झाली त्या दिवशी आम्ही पुण्याला होतो, मुख्यमंत्री अजितदादाने आम्ही. त्यामुळे त्या मिटिंगमध्ये काय ठरलं हे मी पण त्यावेळेला ऐकायला नव्हतो. आणि ठीक आहे ना, काही गो लोकांच्या गोष्टी असू शकतात, परंतु लाडक्या बहिणींमुळे निधीची वाटप करणं थोडंसं मुश्किल झालेलं होतं. ते आत्ता ह्या अर्थसंकल्प आपल्या सॉरी या बजेट आपलं आत्ता जे अधिवेशन होईल, पावसाळी अधिवेशन, त्याच्यामध्ये आम्ही त्या तरतूद करणार आहोत. परंतु मागच्या वेळेला एवढा प्रचंड निधी देण्यात आलेला होता, त्याची अजून काय यांचे वर्क ऑर्डर होत नाही आहेत, त्यांची अजून कामं चालू झालेली नाहीत. परंतु कोणी जरी असेल ज्या खुर्चीवरती, ते कोणी दुजाभाव करता कामा नये, हे आमची.